श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा संदेश. पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी अखंड राहील आणि तुमची सर्व दुःख यातना ह्या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या जीवनात आनंदमय वातावरण तयार होईल. म्हणून असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील. बाळूमामा म्हणतात, आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमीच चौकांचा सलामच असतो. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड नाही कसरतीच्या जीवावर उभं केलं असतं. कथा सांगता येत असतात पण व्यथांना शब्द नसतात, त्या भोगाव्याच लागतात. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलत आलं की आयुष्यात हितचिंतकाची कमतरता कधीच भासत नाही. आवडत्या व्यक्तीपासून मन दुःखी झालं हे वाक्य लक्षात ठेवा. दुःख महत्त्वाचे असेल तर त्या व्यक्तीला विसरा आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर दुःख विसरा. नियमितपणा हा दुसऱ्याच्या वेळेला किंमत देण्यातून जन्माला येतो. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणारं अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्यच असतं. लक्षात घ्या, मनापासून केलेल्या हितगुंज मनातील सुखांचा बराचसाच भार हलका करून जातं. म्हणून जीवन जगत असताना नेहमी रोज सकाळी प्रथम परमेश्वराचा आभार माना, सायंकाळी दिवस चांगला गेल्याबद्दल आभार माना, जेवताना त्याचे आभार माना, झोपताना त्याचं आभार माना. प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा. प्रार्थना ही ईश्वराबरोबर संवाद साधण्याची, संपर्क करण्यासाठी आहे. आयुष्य हे एकदाच मिळतं, त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात आपलं आयुष्य व्यर्थ वाया घालवू नका. त्याऐवजी आपल्यातील गुणदोष ओळखून ते सुधारण्यात आपला वेळ खर्च करा. आपण स्वतःच्या मनाची स्वच्छता करू शकलो, साफ मनाने इतरांबद्दल विचार करून, जेणेकरून त्यांच्यामधील गुणांचा आपल्यात अंतर्भावात करता येईल. सागराप्रमाणे दुःख असूनही मोत्यासारख्या सुखासाठी होणारी वाटचाल म्हणजेच आपलं आयुष्य असतं. तुम्ही लक्षात घ्या, विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा, कारण विचारांना माणूस खचतो आणि प्रयत्नानं प्रगती मार्गावर पोचतो.
आपल्या एखाद्याच्या मागं पुढं करतो ते फक्त नातं टिकवण्यासाठी आणि समोरच्या त्याचा चांगलाच वापर करून घेतो स्वतःचा अहंकार वाढवण्यासाठी. एखाद्या व्यक्तीच्या हृदयात स्थान मिळवण्यासाठी फक्त विचार छान असून चालत नाही, तर ते विचार कृतीत उतरवण्यासाठी तत्पर राहावं लागतं. जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि कधीही काहीही आपलं राहणार नाही. अश्रूंशी संघर्ष केल्यानंतर चेहऱ्यावर उमटलेल्या इतक्या सुंदर काहीच नाही. आवड ही माणसाची कधीच बदलत नसते, मग ते तरुणपण असो नाहीतर म्हातारपण असो, बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थितीच असते. आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे, जीवन हे खूप सुंदर आहे, कारण आयुष्य हे एकदाच मिळतं. त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात वेळ वायफट घालवू नका. जीवनाचा आनंद घ्या. काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलानं आपलं फुलणं सोडायचं नसतं. जीवनाचं रस्तं खडतर असलं तरी रस्ता बदलून का होईना, परंतु चालणं सोडायचं नसतं. एखाद्या अडचणीत माणूस कामाला आला नाही म्हणून एखाद्याला जोडलेलं नातं लगेच तोडायचं नसतं. हीच खरी मैत्री आणि हीच खरं नाती असतात. जोडलेल्याला जपायला जमलं त्याला जगणं जमलंच जमलं. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही, ती असते आपलं आयुष्य. म्हणूनच मनसोक्त जगा. दुरावा कोणतंच नातं संपवत नाही आणि जवळीक कोणतेही नातं घट्ट करत नाही, तर नात्याची घेतलेली काळजी आणि केलेला सन्मान त्यामुळेच नातं अधिक मजबूत होतं आणि टिकतं देखील. त्यामुळं नात्याची काळजी घेत राहा. तुमचा आजचा दिवस निरोगी आणि यशस्वी जावो हीच बाळूमामांच्या चरणी मामची प्रार्थना. वाट सर्वांना माहीत असते, पण ध्येय गाठण्याची जिद्द फार कमी जणात असते. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. वादळ निसर्गाचं असो किंवा मनाचं, ते धडकल्याशिवाय राहणार नाही. मनातील कडवटपणाला क्वारंटाईन करून पहा, बरीच नाती व्हेंटिलेटरवर जाण्यासाठी वाचतीलच. शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं. जी लोक दुसऱ्यांचं मन दुखवू नये म्हणून नेहमी काळजी घेतात, सतत त्यांचंच मन दुसरी दुखवत असतात.
आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होतं सारं, कळत असूनही कुणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथं सर्व काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असलं तरी जगासमोर नक्कीच हसावं लागतं. म्हणून जीवन जगत असताना तुम्ही नुसतं नाम घ्या, बाकीचं सर्व माझा देव करून घेईल. वेळ प्रसंग येईल तसं वागणे उचित आहे आणि त्याबद्दल मनावर परिणाम होऊ देऊ नये. परमात्म्याच्या चिंतनात मन गुंतले असताना अवांतर गोष्टींचा परिणाम त्यावर होत नाही. जेवढं झेपल तेवढंच करावं, अभ्यास करावा, पण काळजी न करता सर्वस्वी भार भगवंतावर ठेवून निवांत असावे. आपल्या मनाचं स्वस्थ बिघडू न देता आनंदात राहावं. वृत्ती आवरून आवरत नाही, ती परमात्म्याकडे लावलीच म्हणजे आवरते. राम इच्छेने सर्व चालतं असं लक्षात ठेवावं. संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावीत. ज्या परिस्थितीत भगवंताने ठेवले त्या स्थितीत समाधान मानावे. अंतःकरणात सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागतं. तीर्थयात्रा आणि साधुसंतांची भेट हेच ते निमित्त होय. संतांच्या अहंकाराला जिवंत राहताच येणार नाही, कारण परोपकार करायला लावणार पर ठिकाणावर नाही, तर मग दुसऱ्याकरिता मी काही केलं ही भावना व्हायला आधार कुठे राहिला? विषयाच्या लालसेने सत्संग करणं हा खरा सद्गमन नव्हे, तर संत कधीही आपला विषय देतात खरं, एका एकंदरीत विषयाची वीट आणण्यात प्रयत्न करावा. म्हणून जे आहे ते स्वीकारावं, नामस्मरण समजून करावं. समजून म्हणजे राम करता या भावनेतून करून राहावं. म्हणून नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी आनंदानं जीवन जगलं पाहिजे, समाधानाने जीवन जगलं पाहिजे. तुमच्या रागावर, मनावर, इच्छांवर तुम्ही थोडं तरी बंधन घातलं पाहिजे, कारण ह्या कलियुगात तुम्हाला जर जिंकायचं असेल तर तुम्हाला संयम बाळगला पाहिजे आणि ज्याच्याकडं संयम तोच ह्या कलियुगात यशस्वी होणार आहे. बोला बोला बाळुमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.